काल जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांचा जो भ्याड हल्ला झाला त्याचा तीव्र निषेध हिंदू ग्रामस्थ मंडळ म्हसळा करीत आहे.
पी पी
त्याकरिता आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सदर अति अतिरेक्यांवर तसेच या अतिरेक्यांना फूस लावणारं पाकिस्तान यांना सर्वस्वी जबाबदार धरून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी भारत सरकारला विनंती करण्यासाठी स- महाराष्ट्र सरकारने पुढाकार घ्यावा यासाठी आज हिंदू ग्रामस्थ मंडळाचे सर्व सदस्य आणि महिला वर्ग इथे जमा झालेला होता.
बघितलं का?
अतिशय भ्याड हल्ला अतिरेक्यांकडून करण्यात आला. आजपर्यंत जे अतिरेकी हल्ले झाले त्यामध्ये हा अतिशय वेगळा असा अतिरेकी हल्ला होता.
लाईट
यामध्ये धर्म विचारून सदर प- पर्यटकांना मारण्यात आलं.
फार्मसी राईट
अ, हिंदूंनाच टार्गेट केलं गेलं अशा टाईपचं चित्र तिथं तिथे आपल्याला पहलगाममध्ये दिसलं.
सरायचे पोहोचायला हा
म्हणजे टार्गेट किलिंगचा हा प्रकार जो होता त्याचा आम्ही हिंदू ग्रामस्थ मंडळ तीव्र शब्दात निषेध करीत आहोत. या सर्व दहशतवाद्यांवर, अतिरेक्यांवर आणि या फूस लावणाऱ्या पाकिस्तानवर भारताने कडकात कडक कारवाई करावी अशी आमची हिंदू ग्रामस्थ मंडळाची मागणी आहे. धन्यवाद.